एक अजून महत्वाची गोष्ट आहे की ही संस्था तयार होत असताना ही 100% सरकारी संस्थाही झाली नाही आणि 100% खाजगी संस्थाही झाली नाही. ही जर 100% सरकारी संस्था असती तर आता 16 राज्य आणि काही देशांमध्ये तुम्ही पोहोचलात, कदाचित 16 जिल्ह्यांपर्यंत पोचता पोचता तुम्हाला नाकी नऊ आले असते. आणि एखादा नवीन कोर्स सुरू करण्याकरता विवेक सावंत हे आपल्याला त्या ठिकाणी मंत्रालयाचे हेलपाटे मारताना दिसले असते आणि कुठल्या तरी उपसचिवांनी त्या फाईलवर लिहिलं असतं याची आवश्यकता काय आहे. आणि हे जर पूर्ण खाजगी राहिलं असतं तर केवळ प्रॉफिट हा मोटिव्ह झाला असता आणि प्रॉफिट मोटिव्ह झाला तर त्याचं डेमोक्रेटायझेशन होत नाही. समाजातल्या सगळ्या स्तराचा विचार हा प्रॉफिट मोटिव्हमध्ये होऊ शकत नाही, कारण समाजातला एक मोठा स्तर असा आहे की ज्याला ज्यावेळी आपण या सगळ्या व्यवस्थेमध्ये आणतो त्या व्यवस्थेमध्ये आणण्याकरता श्रम घ्यावे लागतात, रिसोर्सेस खर्च करावे लागतात, त्यातनं प्रॉफिट मिळतो असं नाही, तो कालांतराने मिळतोय, पण सुरुवातीच्या काळामध्ये प्रॉफिट मोटिव्हमध्ये अशा प्रकारचा जो काही भाव आहे तो बसत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की ही रचना देखील अतिशय चांगल्या प्रकारे झाली की ज्याच्यामध्ये एक प्रकारे प्रायव्हेट सेक्टरची एफिशियन्सी आली आणि दुसरीकडे जे काही सार्वजनिक क्षेत्र आहे किंवा शासकीय क्षेत्र आहे याची रिस्पॉन्सिबिलिटी जी आहे ती रिस्पॉन्सिबिलिटी देखील या संस्थेमध्ये आली आणि त्यामुळे या संस्थेने अतिशय उत्तम काम या ठिकाणी केलं. आणि आज जसं सांगितलं की इतक्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये 6,000-6,500 लोकांचं एक ऑन्टरप्रेन्युअर्सचं जाळं हे या माध्यमातून उभं राहिलेलं आहे आणि कोणत्याही क्षणी समाजातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचण्याची यंत्रणा ही MKCLच्या माध्यमातून निर्माण झाली, ही देखील मला असं वाटतं अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आणि विशेषतः मला असं वाटतं महाराष्ट्रामध्ये MHCET हा जो अतिशय फ्लॅगशिप कार्यक्रम MKCLच्या माध्यमातून सुरू झाला, त्याच्यामुळे महाराष्ट्रातली डिजिटल डिवाइड ही आपण फार लवकर त्या ठिकाणी पार करू शकलो आणि त्याच्यामध्ये समाजातल्या सामान्य माणसाला देखील किंवा त्या काळच्या सगळ्या तरुणाईला आपण या सगळ्या व्यवस्थेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आणू शकलो.